दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे सदर येथून प्राप्त माहितीनुसार पोलीस ठाणे सदर हद्दीत राजनगर छावणी नागपूर येथे राहणारे फिर्यादी सत्यन जोगिंदर सिंग वर्मा हे घराजवळील ग्रीन लॉन जवळून मोबाईल फोनवर बोलत जात असता त्यांच्या मागून ॲक्टिवा गाडीवरून आलेल्या दोन मुलांपैकी एकाने त्यांच्या हातातील मोबाईल जबरीने हिसकावून पळून गेले. फिर्यादी यांनी पोलीस ठाणे सदर येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्ह्याचे तपासात पोलीस ठाणे सदर येथील तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक तपास करून पेट्रोलिंग दरम्यान सापळा रचून आरोपी उदय बंटी मलिक यास लाल रंगाचे सुझुकी गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास ए जी शहाऐंशी सत्तावन्न सह ताब्यात घेऊन वाहनाबाबत विचारपूस केली असता वाहन त्याच्या साथीदार आरोपी नितीन सुधाकर कुर्रेवार यांच्यासोबत संगनमत करून पिपरी कुही येथून चोरी केल्याचे सांगितले. तसेच आरोपी उदय यास त्याच्याजवळील मोबाईल फोनबाबत विचारपूस केली असता त्याच्या साथीदार आरोपी मंथन संतोष खोब्रागडे याच्यासोबत ॲक्टिवा वाहनाने चोरी केल्याचे सांगितले. आरोपीस अजून सखोल विचारपूस केली असता त्याने आपल्या साथीदारांसोबत मिळून नागपूर शहरात विविध ठिकाणी मोबाईल चोरी व एक वाहन चोरी केल्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यातून नऊ मोबाईल फोन व ज्युपिटर गाडी जप्त करून इतर आरोपींचा शोध घेऊन त्यास होंडा ॲक्टिवा मोपेड गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास बी वाय चोवीस एकोणनव्वद सह अटक करून विचारपूस केली असता तिन्ही आरोपींनी संगनमत करून नागपूर शहरात मोबाईल फोन व वाहन चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून ॲक्टिवा गाडी व पाच मोबाईल फोन जप्त केले असून आरोपींच्या ताब्यातून पोलीस ठाणे सदर येथील दोन जबरी चोरीचे एक वाहन चोरी तसेच पोलीस ठाणे अंबाझरी एक जबरी चोरी, पोलीस ठाणे कुही नागपूर ग्रामीण येथील एक वाहन चोरी व पोलीस ठाणे कोतवाली येथील एक असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणून आरोपींच्या ताब्यातून तीन दोनचाकी वाहने व वेगवेगळ्या कंपनीचे पंधरा मोबाईल असा एकूण दोन लक्ष एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना पोलीस ठाणे सदर पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.